दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. सातपूर अंबड लिंक रोड येथील industrial weighbridge, Maharashtra weighbridge तसेच एक्सलो पॉइंट सातपूर अंबड लिंक रोड येथील जानकी वेब्रिज या तीन ठिकाणी स्क्रॅप मटेरियलच्या कमी व जास्त वजनाच्या बनावट पावत्या बनवून फसवणूक करणाऱ्या आरोपींना MIDC Chunchale पोलिसांनी अटक केली आहे. प्रशांत अरुण संगई यांनी दिलेल्या तक्रारीवरून अंबड police ठाण्यात कलम 316(2), 318(4), 336(2), 338(61) प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपी अभिषेक शर्मा यास तात्काळ अटक करून कंपनीतील दोन साथीदार जितेंद्र मिश्रा व गोपाल राणे तसेच जानकी वेब्रिजमधील राम लखन सिंग, महाराष्ट्र वेब्रिजमधील ज्ञानेंद्र सिंह बागेल, इंडस्ट्रियल वेब्रिज वजन काट्यावरील रवींद्र वर्मा यांना देखील अटक करण्यात आली आहे. तसेच तिन्ही वजन काट्याचे पावती बनवण्याचे डिव्हाइस मशीन जप्त करण्यात आल्याची माहिती सहाय्यक police आयुक्त शेखर देशमुख यांनी दिली आहे.
दिनांक 18/7/24 रोजी अंबड येथील कंपनी आहे इलेक्ट्रोफॅब इनोव्हेशन, या कंपनीचे मालक आहेत प्रशांत अरुण संगई यांनी अशी आपल्याकडे तक्रार दाखल केली होती की त्यांच्या कंपनीमधून जो स्क्रॅपचा माल ते विकतात त्याचं वजन काट्यावर जे वजन होतं ते वजन प्रत्यक्षात मालापेक्षा कमी वजनाच्या पावत्या दिल्या जातात आणि त्यामुळे त्यांची फसवणूक होते, अशा प्रकारची तक्रार त्यांनी दिली होती. आपण तात्काळ त्यात गुन्हा दाखल केला आणि त्याच्यामध्ये इलेक्ट्रोफॅब इनोव्हेशन या कंपनीकडून भंगार गोळा करणारे किंवा भंगार माल खरेदी करणारे अभिषेक शर्मा यांना या प्रकरणी अटक करण्यात आली आहे. या तपासादरम्यान असं निष्पन्न झालं की ज्या वेब्रिजवर या भंगारच्या गाड्यांचं वजन होत होतं तिथे प्रत्यक्षात जे वजन होत होतं त्यापेक्षा कमी वजनाच्या पावत्या दिल्या जात होत्या आणि त्याद्वारे या फिर्यादी संघ यांची फसवणूक होत होती. म्हणून ते तिन्ही वजन काट्यामधले जे ऑपरेटर्स आहेत त्यांनासुद्धा या कामी अटक करण्यात आले आहे. तसेच इलेक्ट्रोफॅब कंपनीतील या गुन्ह्यामध्ये सामील जे दोन कर्मचारी होते जितेंद्र मिश्रा आणि गोपाल राणे यांनासुद्धा यामध्ये अटक करण्यात आली आहे. हा तपास MIDC Chunchale येथील police उपनिरीक्षक संदीप पवार हे करत आहेत. अजून प्रकरण तपासावर आहे. अद्यापपर्यंत 6 जणांना यामध्ये अटक झाली आहे.
त्यांची PCR घेण्यात आलेला आहे आणि अजूनही या प्रकरणी जे काही वेब्रिज होते त्यातील जे मशीन्स होते जप्त, ते जप्त या प्रकरणी आपण केलेले आहे. आतापर्यंत आपण 3 वजन काट्यांची यामध्ये सगळी तपासणी केली आहे आणि त्या वजन काट्याचे जे मशीन्स आहेत ते आपण सील केले आहेत. ते आता एक्सपर्टच्या साहाय्याने त्यातील डेटा आपण काढणार आहोत. तो डेटा काढल्यानंतरच निश्चित होईल की नक्की या फसवणुकीचं जे प्रमाण आहे ते किती आहे. नाही, त्या पद्धतीनं नाही आहे. जे व्हेकल्स येतात त्यांचं ते वजन होत होतं. आता किती व्हेकल्स यायचे आणि किती व्हेकल्स त्यांनी तसे त्या वे ब्रिजवर त्याची वजनाची तपासणी केली आहे, त्यावरून यातील फसवणूक किती झाली आहे याचा क्वांटम नंतर निश्चित होईल.
सदरची यशस्वी कामगिरी police आयुक्त संदीप कर्णिक, police उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक police आयुक्त शेखर देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली प्रभारी police निरीक्षक मनोहर कारंडे, police उपनिरीक्षक संदीप पवार, अतुल पाटील, संदीप शेवाळे, police हवालदार अविनाश चव्हाण, police अंमलदार दिनेश नेहे, विजय सोनवणे, अर्जुन कांदळकर, जनार्दन ढाकणे, महेश सावंत यांनी पार पाडली असून गुन्ह्याचा पुढील तपास police उपनिरीक्षक संदीप पवार करीत आहे. प्रवीण सुरुडे, दक्ष न्यूज, Nashik.